नांदेड शहर काँग्रेस कमिटीचे मागासवर्गीय विभागाचे कार्याध्यक्ष, युवा नेतृत्व अजय एडके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव. प्रमुख उपस्थिती खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर, जिल्हा अध्यक्ष गंगाधर सोंडारे, महेश देशमुख, गगन यादव, दीपक सिंग हजुरिया, संजय वाघमारे यांच्यासह अनेक काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पौर्णिमा नगरमधील असंख्य नागरिक वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. आपण पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
एक उद्दिष्टच असते आणि एक उद्दिष्टाला पूर्ण नेण्याचं काम प्रत्येक आई वडील करत असतात. पण ज्यांना आई वडील नाही आणि ज्यांना खूप आई वडील नसताना सुद्धा आम्ही इथं आल्यावर आपण बघितलं तर अशी एक म्हण आहे की अंगणावरून घराची कळा या ठिकाणी आपण सांगतो. तसं या बालगृहामध्ये आल्याबरोबर जे प्रसन्न वातावरण आहे, जे आपण सुसज्ज लायब्ररी असेल, जे कॉम्प्युटर लॅब असतील, ते ह्याच्यावरून आपण अंदाज लावला पाहिजे की दिनकररावजींनी अतिशय चांगल्या प्रकारे हे सुमन बालगृह चालवण्याचं कौशल्य त्यांनी दाखवलेलं आहे. खरं तर अशा प्रकारचे बालगृह चालवणं म्हणजे एक चॅलेंजच असते आणि त्यांनी हे चॅलेंज स्वीकारून समाजामध्ये आपल्या मुलींना दिशा देण्याचं काम दिनकररावजींच्या माध्यमातून होत आहे. आणि एक चांगला उपक्रम, एक चांगली संकल्पना सुमन बालगृहाच्या माध्यमातून त्यांनी मांडली आणि गेले कित्येक वर्ष यशस्वीप्रमाणे ते चालवत आहे. निश्चितच त्यांचं दिनकररावजीचं अभिनंदन करा आणि कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण त्याच्यामध्ये त्यांचे एफर्ट्स आहेत, एवढं योगदान त्या सुमन बालगृहामध्ये चालवण्याचे आहेत. कारण आम्ही वेळोवेळी फक्त पेपरमधून किंवा इतर बातम्यांच्या माध्यमातून विठ्ठल आपण सुमन बालगृहाचं.